आणि व्हिजनमध्ये नितीन गडकरी सारखा जर रोड करू शकतो ऑल इंडियामध्ये, तर तशा माणसाला जर जल संधारण भेटलं तर मराठवाड्याचं सगळं सुजलम सुफलम होऊ शकतं.
हम्म, हम्म.
मुद्द्याचं काय असते की राजकारण म्हणलं की विकासावर. ताईला परळीमधून तर तुमचं एकतर्फी होऊ शकतं, धनंजय मुंडे आणि ते बहीण भाऊ एकत्र आल्यामुळे. मी मेटे साहेबांचं सुद्धा एकदा काम केलेलं आहे ह्या मतदारसंघात आल्यानंतर.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार जाहीर झालाय, परंतु अजून राष्ट्रवादीकडनं म्हणा, काँग्रेसकडनं म्हणा किंवा अजून बाकीच्या पक्षाकडनं उमेदवार जाहीर झालेला नाही. काय वाटतं, ह्यावेळेस लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना कोणते मुद्दे असणार आहेत आणि कोणत्या उमेदवाराचा विजय होईल असं वाटतं?
नाही, मुद्द्याचं काय असते की राजकारण म्हणलं की विकासावर आलं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि Sharad Pawar, आपले अजितदादा गट आणि धनंजय मुंडे, मी त्या पक्षाचं काम करतो.
हम्म. अच्छा.
मी त्यांच्याबरोबर म्हणजे 8ची जिल्हा परिषदची हे झाल्यानंतर मी त्यांच्याबरोबर आहे.
बरं.
त्यामुळे ते जे पक्षाचं काम करतील ते आता ताई बरोबर आहेत.
हम्म.
त्यामुळे जे पक्षाचं उमेदवार येईल ह्या सगळ्या त्याचं जनता काम करेल किंवा विकास आहे त्यांचा जिल्ह्यात, त्यांचं हे नेटवर्क आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता बाकीचे अजून उमेदवारच नाही तर पुढं काय बोलणार कोण, अजून त्याचं हेच नाही ना फायनल.
हम्म, हम्म, हम्म.
हे उमेदवार जे येतील ते जे असतील ते हे होईल त्याचं.
तर आता तुम्ही देखील जिल्हा परिषद सदस्य राहिलेला आहात, तुम्हाला बीड जिल्ह्यातला खडा ना खडा राजकारणाचा माहिती आहे. अजितदादा पवार गट भाजपा सोबत गेल्यामुळं का किती फायदा होऊ शकतो नेमका पंकजा ताईंना यावेळेस?
नाही नाही, ताईला परळीमधून तर तुमचं एकतर्फी होऊ शकतं.
हम्म, हम्म.
पहिली गोष्ट धनंजय मुंडे आणि ते बहीण भाऊ एकत्र आल्यामुळं आणि तिथं पहिलंच एक म्हणजे त्या मतदारसंघामध्ये त्यांचं वर्चस्व आहे दुईचं, ते आता एकत्र असल्यामुळं तिथं काही अडचणच नाही राहिली त्यांची.
बर. हम्म.
त्याचप्रमाणे केजमध्ये तीच परिस्थिती, आष्टीमध्ये तीच आहे. धस साहेब आहेत, सोळंके साहेब, आपलं आजबे साहेब येतं, धोंडे साहेब येतं, इथं गेवराईमध्ये पवार साहेब येतं, अमरसिंह पंडित साहेब येतं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे हे सगळे जे पक्षाचे लोक आहेत आणि त्यांचे काहीतरी 10-5 10-5 मतदान असते. म्हणजे समजा मी जरी असलो तरी माझे सगळे म्हणजे मित्र असतील, सगळे असतील.
हम्म, हम्म, हम्म.
आणि राजकारण हे एक थोडा जो विषय आहे तो वेगळा विषय येतो.
अच्छा. तर
त्याच्यामुळं बाकीचा काही याचा विषयच नाही. राजकारण राजकारणाच्या याने पाहिलं गेलं पाहिजे आणि बाकीचे विषय जे असतात ते वेगवेगळ्या मागण्या असतात. माझी
मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे आता उचलून धरलेला आणि अपक्ष उमेदवार दिला जाणार आहे, त्याचा काही परिणाम होईल का यावेळेस?
नाही, कसं असतंय की अपक्ष उमेदवार कोण देणार, अपक्ष उमेदवाराची तयारी व्हायला त्यांना तिचं जे म्हणजे हे करायला आणि पक्षाचा उमेदवार अनुभवी असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता समजा उगा एखादा समजा हे दिलं तर मला माहीत असते काय करायला पाहिजे, कुणाला भेटलं पाहिजे, मतदार कसा म्हणजे वळीला पाहिजे.
हा.
आणि हे बाकीचं जे अपक्ष उमेदवार येतं हे लोक थोडं विचार करतात की हो ह्याला जास्त मत मिळालं नाही, आपलं मत कशाला व्हायला जाऊ द्यायचं, म्हणून पक्षाचा उमेदवार कधी त्याला बी त्याला यंत्रणा असते.
बर. तर तुम्ही पूर्वी राष्ट्रवादी सोबत पण काम केलेलं आहे, तुम्ही अजितदादा पवार सोबत केलेलं आहे आणि Sharad Pawar यांचं काम देखील तुम्ही जवळून पाहिलेलं आहे. तर एवढा वेळ लागतोय त्यांना उमेदवार द्यायला, काहीतरी एक तगडा उमेदवार देण्याच्या प्रयत्नात Sharad Pawar असतील?
नाही, आता तगडा किंवा सोपा हे कधी तसं नसते, तगडा सोपा कधी नसते, की ज्याच्या त्याच्या त्या याच्यावर असते की काय सध्या परिस्थिती त्याच्यावर असते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तगडा किती शोधला तरी तगडा किंवा हे काहीच नसते, जिथले तिथले प्रश्न वेगवेगळे असतात, ज्या त्या स्तरावरचे प्रश्न वेगळे असतात.
अच्छा.
फुलसांगवीत प्रश्न वेगळे असू शकतात, गेवराईमध्ये वेगळे असू शकतात, बीडमध्ये वेगळे असू शकतात, आष्टीमध्ये वेगळे असू शकतात, कुणाचा पाण्याचा असतो, कुणाचा रस्त्याचा असतो, म्हणजे असे वेगवेगळे प्रश्न असतात.
हम्म. बरोबर.
आणि व्हिजनमध्ये नितीन गडकरी सारखा जर रोड करू शकतो ऑल इंडियामध्ये, तर तशा माणसाला जर जल संधारण भेटलं तर मराठवाड्याचं सगळं सुजलम सुफलम होऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बरोबर.
म्हणजे हा त्याच्यातला मुद्दा असतो. आणि राजकारण हे थोड्या दिवसासाठी असते, 8 दिवस, 10 दिवस, 5 दिवस. आणि जस तिची ते हे असते किंवा समजा मला वाटलं धनंजय मुंडे संग काम करायचे, अजितदादा संग काम करायचे, आजबे काका संग काम करायचे.
हम्म. हम्म.
मी मेटे साहेबाचं सुद्धा एकदा काम केलेलं आहे ह्या मतदारसंघात आल्यानंतर पहिल्यांदा.
अच्छा.
त्यामुळं तसं की असं एकच किंवा हेच म्हणून असं नाही की जे तुम्हाला वाटतंय की विकास झाला पाहिजे किंवा हे झालं पाहिजे आणि त्या हिशोबाने मतदार मतदान करीत असतात.
हम्म, हम्म, हम्म. यावेळेची निवडणूक देखील विकासाच्या मुद्द्यावरच होईल असं वाटतंय.
विकासाच्या मुद्द्यावरच इलेक्शन व्हायला पाहिजे.
आज फुलसांगवी किंवा फुलसांगवी परिसराचा जर विचार केला तर किती लीड भेटेल इथं भाजपच्या उमेदवाराला असं वाटतं?
लीड तर राहणारच आहे ना, लीड तर राहणारच आहे ना.
लीड राहील असं वाटतं.
हो, लीड राहणारच आहे. कारण सगळे जर एकत्र आले तर 5-5 मतं म्हणल्यानंतर सगळे हे होतात ना सगळ्या पक्षाचे.
हम्म, हम्म. तर पंकजाताईंचा विजय
आज समजा निश्चित होणार आहे.
होईल असं वाटतं.
हा.
तर बघू शकतात आपण की अशा पद्धतीने गावातील सर्व ग्रामस्थांच्या भावना आहेत की Pankaja Munde यांना फुलसांगवी परिसरातील लोक जास्तीत जास्त मतदान करतील आणि त्यांना लीड देतील. आणि ओव्हरऑल जर बीड लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर बीडमधून Pankaja Munde ह्या विजयी होतील असंच गावखेड्यामध्ये सांगितलं जातं.